मंडळी, आज सगळ्या प्रेक्षकांची इच्छा पूर्ण होणार आहे, कारण आज पुन्हा एकदा kohli family तुमचं मनोरंजन करायला सज्ज झाली आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आपल्या हास्य धुरंधरांचं.
साहेब नको.
चोरी केलीस की नाही?
साहेब मी काय नाही केलं, खरं सांगतो साहेब, खरंच मी काय नाही केलं.
एकदाच विचारेन, चोरी केलीस की नाही?
साहेब मी नाही केली हो चोरी. कोण साहेब मारू नका, लागतं साहेब.
सई ताम्हणकर यांच्या घरी चोरी केलीस की नाही?
नाही साहेब, मी नाही केली चोरी साहेब.
त्यांना वर्षभर मिळालेल्या ट्रॉफीज तू चोरल्यास की नाही? खरं सांगायचं.
साहेब लागतो जोरात हो, लागतो.
इन्स्पेक्टर समीर चौगुले म्हणतात मला.
साहेब
सई ताम्हणकरांच्या ट्रॉफीज कुठे आहेत?
साहेब
कुठे आहेत? खरं सांग, खरं सांग, खरं सांग, कबूल कर,
साहेब नको, साहेब नको, मी खरं खरं सांगतो साहेब, मारू नका साहेब.
सांग.
मी सांगतो, मी सई मॅडमचे अवॉर्ड चोरले, सई मॅडमचे अवॉर्ड चोरले, त्याच्यावर तो त्यांचं नाव खोडून त्याच्यावर निखिल बने सर्वोत्कृष्ट अभिनेता INT आंतर महाविद्यालयीन एकांकिका स्पर्धा 2022 असं लिहून घरी शोकेशमध्ये ठेवली ट्रॉफी. आणि दुसऱ्या ट्रॉफीवर MHJ third season winner असं लिहून टीव्हीवर ठेवली ट्रॉफी. साहेब खरं सांगितलं मी.
किती भेकारडा आहेस रे तू. ऑस्कर तरी लिहायचं त्याच्यावर. INT सर्वोत्कृष्ट अभिनेता. हिम्मत कशी झाली तुला? हिम्मत कशी झाली? सई मॅडमचं ट्रॉफी चोरशील, टॅलेंट चोरू शकणार आहेस तू?
नाही साहेब, नाही साहेब,
टॅलेंट चोरू शकणार आहेस? अचानक हातात 23 गुलाब आल्यावर कुठे खोचायचे हे टॅलेंट तुला जमणार आहे? जमणार आहे?
नाही साहेब,
मोठ्या भावाचा शर्ट घालायचा, बटणं उलटी सुलटी करून एवढा, तरी तिकडे बसून आमच्यावर हसायचं, जमणार आहे तुला?
नाही
जमणार आहे? जमणार आहे तुला?
साहेब, मारू नका साहेब, लागतं.
जिगरा लागतो, जिगरा उसके पास है. लाज नाही वाटली तुला ट्रॉफी चोरा? लाज नाही वाटली?
तुम्ही इन्स्पेक्टरची भूमिका करताय, तुम्हाला वाटली?
गप्प बसाय बसाय नाही हे करणे का? ओ ओ Jain sir, inspector Sameer Chougule here sir. Yes sir, MHJ police station sir.
Saheb phone इकडे आहे.
हो सर, येस सर, हो सर, हो सर, मी त्याला आजच सकाळी कस्टडीत घेतलेला आहे. नाही सर, मी अरुण कदमला सोडणार नाही. नाही सर, मला नोकरीवरून काढून टाकलं तरी मी अरुण कदम यांना सोडणार नाही. जय जैन सर.
साहेब, साहेब तुमच्या प्रामाणिकपणाला सलाम आहे.
कानफट फोडेन. साथीदार कोण होते तुमचे सांग?
कोण नाही साहेब, मी सांगितलं.
साथीदार कोण होते?
अहो साहेब सगळं खरं खरं साहेब.
साथीदार कोण होते?
इथेच बसायचं, इथे इथे बस, इथे बस, इथे बस, जवळ आहे माझ्या. यांच्याशी बोलून घेतो. नमस्कार, या या, बसा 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 बसा. येस, बोला, काय काम आहे?
इन्स्पेक्टर सर, आमच्या घरी चोरी झाली. चोरी झाली आमच्या घरी. चोरी झाली आमच्या घरी. चोरी झाली
Relax relax
आमच्या घरी चोरी झाली.
आमच्या घरी चोरी झाली.
relax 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 relax, गडबड करू नका. पोलीस तुमचे मित्र असतात. काय प्रॉब्लेम झाला एकेकाने सांगा. ओके, मला आधी सांगा तुम्ही कोण?
मी शिवाली.
मी भिवाली. मी पावली.
मी आवली.
नाही नाही, हे वेगळंच काहीतरी झालं. हे बा, मी तुम्हाला तुमची नावं विचारतोय. नावं काय, तुम्ही कोण आहात?
मी शिवाली आवली कोहली.
मी भिवाली आवली कोहली. मी पावली आवली कोहली.
मी आवली लावली कोहली.
जिलेले जिलेले आया आया जिलेले, मस्ती में मस्ती में आया आया जिलेले, असं झालं हे गाणं का म्हणताय तुम्ही?
आम्ही गाणं नाही म्हटलं, आम्ही आमची नावेच सांगितली.
अरे मग नॉर्मल सांगा ना नावे. तुम्ही नॉर्मल नावे सांगा. माझं नाव काय? इन्स्पेक्टर समीर दिवाकर चौगुले. कोणी मला विचारलं मी समीर दिवाकर चौगुले असं का म्हणेन? बरोबर की नाही? नॉर्मल नावं सांगा, नॉर्मल.
पण आम्ही असेच बोलतो.
तेच बोलू नका, तेच बोलू नका तुम्ही इकडे. ओके, एक मिनिट. तुम्ही शिवाली बरोबर आहे?
मी नाही शिवाली. मी पण नाही शिवाली.
मी पण नाही शिवाली.
मी शिवाली आहे.
मी पण नाही शिवाली. साहेब लागतो.
तू कशाला सांगतो तू शिवाली नाहीस ते? मी शिवाली नाही मला माहिती आहे, मी बोललो. हे बघा, शिवाली कोण ह्याच्यावर मी एवढाच आहे. ह्याच्या नाही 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 ह्याने नाही ह्याने नाही, हे नको आहे मला. कळलं तुम्हाला सगळ्यांना? कळलं तुम्हाला? हा, तर तुम्ही कोण? शिवाली आहात बरोबर आहे?
नाही नाही, मी भिवाली.
मी शिवाली.
मी पावली.
मी आवली.
मी शिवाली आवली कोहली.
मी भिवाली आवली कोहली. मी पावली आवली कोहली.
मी आवली लावली कोहली.
मी निखिल बने.
अरे विचारलं तुला, तुला विचारलं? गप्प बसायचं एकदम. जी चोरी झालेली आहे ती चोरी कशाची झाली मला जरा कळेल का?
आमची मांजर बबली.
नीट नाही बोलू शकत तू? हे काय, आमची मांजर बबली, तिची चोरी झाली, संपला विषय. आमची मांजर बबली कशाला पाहिजे? हा, तर बबली नाव, मांजरीचं नाव सुद्धा बबलीच ठेवलंय तुम्ही, लिनी संपणार, हरकत नाही. तर तुमची कोणती मांजर बबली, तिची चोरी झालेली आहे.
आमची मांजर बबली, तिचं टोपण नाव होतं झबली.
आता नाव बबली ठेवल्यावर परत टोपण नाव झबली कशाला ठेवायला पाहिजे? काही लॉजिकच नाही ना, हो की नाही? कळतंय का तुम्हाला? तर आता काय झालं, ते झबली टोपण नावाची बबली नावाची मांजर तुमची चोरीला गेली, बरोबर?
बरोबर.
बरोबर बरोबर
बरोबर.
अरे बरोबरला पण कशाला चाल लावताय? बरोबर बाबा, हो क्या, एवढं आहे ना ते, बरोबर कशाला पाहिजे ते? चला आता तुमचा पत्ता सांगा.
मी सांगू? ही सांगेल.
ही जर सांगेल मग तुम्ही का सांगितलं मला? वेळ नका खाऊ माझा, कळलं का? वेळ नका खाऊ. ऑलरेडी यांनी माझं डोकं फिरवलेलं आहे, लक्षात आलं का तुमच्या? मी मदतीला बसलोय तुमचा, मला कोऑपरेट करा. हा पत्ता सांगा.
205 बी विंग चमेली,
दुसरी मजली, कॉम्प्लेक्सचं नाव हवेली,
उपनगर कांदिवली.
एवढे ली होऊन का लोणचं घालणार त्याचं? कशाला पाहिजे तेवढे ली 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 ली? हा मला सांगा, तुमची जी कोण ग हरवली, कोण?
बबली.
नेट बबली काय? बबली हरवली ना? बबली कशी होती?
मी सांगू?
हा अरे शाळेत आहे मी, शिक्षक आहे मी, विचारले तुम्हाला कोण कोण सांगणार मुलांनो, मग मी सांगू हात कशाला वर करायचा?
मीच सांगणार.
हा कशी होती ती बबली?
आमची बबली होती चांगली,
हा
दिसायला होती पिवली, 4 दिवसांपूर्वी मला चावली.
थोडीशी होती सावली,
चावली तर पावली पण मला चावली, कानाखाली नाही चावली,
मी कधी तुला चावली?
मी पाहिली,
कानाखाली वळपण उठली. तू कधी का बघितली? दिसली म्हणून बोलली.
ऐकली म्हणून सांगितली,
मला इथे चुरचुरली, तेवढी चावली मला.
मी नाही बघितली.
ए तुमच्या आईली किती ले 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 चाललंय तुमचं? प्रश्न काय विचारलाय तेवढ्याचं उत्तर द्यायचं, समजलं तुम्हाला? दुसरं काय ले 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 नको म्हणून डोकं मारे ना तुला मी. हा मरेल, जीवानिशी मरेल, तुमचा राग ह्याच्यावर निघेल, सांगून ठेवतो तुम्हाला. मला सांगा ती कशी दिसत होती, ती कोणती बिवाली कशी दिसत होती?
नाही नाही, मी भिवाली, मी पावली,
मी शिवाली,
मी आवली,
मी शिवाली आवली कोहली.
मी भिवाली आवली कोहली, मी पावली आवली कोहली.
मी आवली लावली कोहली.
मी निखिल बने.
अरे
साहेब नको.
कशाला मारायला सांगतो रे? मरायचं माझ्या हातून? तू कशाला सांगतो? तुझा स्किट आहे. ए मला सांगा, ती जी गेलेली आहे तुमची कोणती बबली चोरीला गेलेली आहे, तिचं काही वैशिष्ट्य आहे का?
बबली,
काही लकब वगैरे आहे का?
ही सांगेल.
अरे अरे नको ना माझ्या डोक्यात जाऊ तू, नको ना डोक्यात जाऊ. हे सांग.
आमची बबली अशी चालायची.
नाही नाही, आमची बबली अशी चालायची. नाही नाही, आमची बबली अशी चालायची.
नाही नाही, आमची बबली अशी चालायची,
आमची बबली अशी चालायची, अशी चालायची, अशी चालायची, अशी चालायची.
अशी चालायची, आमची बबली अशी चालायची.
माझ्याकडे बबलीच नाही, आमचा बबलू असा चालायचा.
तुझ्या बबलू बद्दल विचारलं, तुझ्या बबलू बद्दल विचारलंय, बबलू बद्दल विचारलंय, विचारलंय बबलू बद्दल विचारलंय, बबलू बद्दल.
साहेब नको साहेब नको,
इकडं हो, इकडे आपापल्या जागेवर जा. गप्पा बसायचं, जे विचारेन त्याचंच उत्तर द्यायचं, लक्षात आलं?
म्याव.
म्याव म्याव.
म्याव.
त्याला पण देता चाल तुम्ही, म्यावला पण चाल देता. वा तुझ्या अरे मरशील रे, मरशील माझ्या हातून. कोणी काय बोलायचं नाही, कोणी काय बोलायचं नाही, डोकं असं छटकणं माझं, कळलं? कोणी काय बोलायचं नाही. मला सांगा, तुम्हाला जी हरवलेली कोणती आहे, कोण आहे?
बबली.
बबली जी हरवली आहे ती तुम्हाला हवी आहे की नको?
हवी हवी.
हवी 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 हवी
हवी हवी.
नको नको,
काय नको?
मारू नको
काय बोललास तू? तू होतास आत्ता, आता स्वतः मारून घेतलं स्वतःला.
लागतो साहेब, लागतो.
अरे मरशील रे माझ्या हातून, मरशील, कळलं का? मरशील. हा, एक मिनिट, मला सांगा काय घडलं होतं त्या दिवशी? मी आता एकालाच प्रश्न विचारणार, लक्षात आलं? वहिनी कोण आहे? वहिनी कोण आहे?
मी नाही वहिनी.
मी पण नाही वहिनी. मी वहिनी आहे.
मी नाही वहिनी.
एक मिनिट, ती म्हणाली होती ना मी वहिनी आहे, त्याच्यावर तू मी वहिनी नाही कशाला सांगतो रे? वहिनी सापडली म्हटल्यावर मी तुझ्याकडे येईन कशाला शोधायला?
माझी वहिनी गावी आहे. साहेब लागतं ना हो, लय लागतं.
हा लागतं लागतं, तुझी वहिनी गावी आहे, मला काय करायचं? ओटी भरी जाऊन तिची. हा, तू मरशील आज माझ्यातून, तू मरतोयस, तुझा शेवटचा दिवस आहे. तू मागे हो, मागे हो. वहिनी कोण आहे? हात वर करा. वहिनी कोण आहे? हा, काय झालं? चोरी झाली तेव्हा तुम्ही काय करवतात मला सांगा आत्ताच्या आत्ता.
मी सांगू?
हा, तुझ्या डोक्यात झालं ना मी
ही सांगेल. वहिनी सांगेल.
सांगा.
मी सांगते.
हा,
आम्ही सगळे रात्री झोपलेली, शिवाली जवळ होती बबली.
एक मिनिट, दोन दोन वाक्य क्लिअर करूया. आम्ही राहतो शिवाली म्हणून. ओके, पुढे.
शिवाली जवळ होती बबली.
ए हा, तेच वाक्य परत आहे. ओके, हरकत नाही. पुढे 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 पुढे.
शिवाली जवळ होती बबली, माझ्या जवळ होती बाहुली.
बाहुली कुठून आली? बाहुली कुठून आली? बाहुली नव्हती पिक्चर मध्ये. कोण चोरीला गेलाय? बबली. बाहुली कुठून आली?
जस्ट सांगितली.
कशाला सांगता? कशाला सांगता? नकोय मला माहिती तुमची.
टकली भडकली.
तुझ्या टकली कुणाला, टकली कुणाला बोलली?
साहेब, मी काय करणार आता?
का नाही बोललास आता? नेहमी बोलतो, आता का तू आता का नाही बोललास मध्ये?
चला साहेब.
मी सांगते.
टकली बोलायचं नाही, सांगून ठेवतोय.
मी सांगते. मी सांगते.
काय घडलं सांगा. सांगा.
शिवाली कोहली जवळ झोपली होती भिवाली कोहली.
एक सर बेवाली कोहली. हा हा पुढे.
शिवाली कोहली जवळ झोपली होती भिवाली कोहली.
बोले कोहली, हा.
अवली कोहली जवळ झोपली होती पावली कोहली.
पावली कोहली, हा.
टीव्हीवर लागली कोहली.
ए, टीव्हीवर कसे कोहली लागले? कोहली तर तुम्ही आहात ना.
मॅच लागली होती विराट कोहली.
अरे यार, मॅचचं कशाला सांगताय? घडलं काय ते सांगा ना.
मी सांगते, आम्ही सगळे रात्री झोपलेली.
हा, झोपले. अरे घोरणाला कसलं तरी चाल, घोरणाला चाल तुमच्या बापाने दिली आहे.
मी सांगते. तर आम्ही सगळे झोपलेली.
सांगा, नॉर्मल सांगा. हाय.
आम्ही सगळे झोपलेली.
होय.
शिवाली उठली, फ्रीजमधून घेतली बाटली.
बाटली घेतली.
भिवाली उठली, फ्रीजमधून घेतली बाटली.
दोन बाटल्या आहेत.
अवली उठली, फ्रीजमधून घेतली बाटली. हिने घेतली बाटली, तिने घेतली बाटली, ह्याने घेतली बाटली.
अरे तीन बाटल्या झाल्या.
त्या दिवशी होती दिवाळी. मी केली होती चकली, चकली होती तिखट तिखट. मी मला आवडतो चिवडा, मी चिवडा खाल्ली. मला वाटलं अवलीने चकली खाल्ली, पण मी तर चुकली, मला तर माहितीच नाही. मग बबली आली, बबली त्या दिवशी धावली.
बघ.
धावली.
तुमच्या बैलाला ढोली कशाला मारायला इथे आली?
फोन आली. फोन.
हॅलो, शिंपोलीला चोरी झाली, खड्ड्यात गेली.
Sorry sir.
मी आत्ताच्या आत्ता इथली नोकरी सोडली, माझा काही संबंध नाही. हा सर, मरा मरा.
Sir, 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 तुम्ही अरे.
आता येणार प्राजक्ता माली.
वा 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 वा, लवली परफॉर्मन्स. हा सर, रसिक प्रसाद दा.
आवली फॅमिलीतून बनेनी बाजी मारली.
एक.
वा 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 बने, तुफान तुफान एनर्जी आणि तुफान टायमिंग. मजा आली तुला बघताना या फॅमिलीत. पशा, तुला मी सांगू, मी कधीही गाडीतनं कुठेही जात असलो किंवा कुठेही मी काही स्क्रिप्ट वाचत असलो तर मला कुठेही आठवतं आवली लवली कोहली, आणि मी कुठेही असतो. आणि बरेचदा ऑकवर्ड सिच्युएशन होते, म्हणजे काहीतरी सिरियस सांगत असते आणि मला ते आठवतं, मी हसतो. म्हणजे कधी कधीही आठवू शकतं मला इतकं ते, तू ते काय म्हणूया कोरलंयस.
Thank you,
कमाल कमाल कॅरेक्टर. तुम्ही चौघही अजब फॅमिली आहे, अजब.
thank you दादा.
आणि हा लुक कुणाला सुचला हे मला तुला आज विचारायचं.
गोस्वामी सर.
वा वा
वा वा वा,
काजळ वर्ण हे यांच्यासारखं सेम
वा वा, सगळ्यांचे.
यांच्या सेम
करणं सगळं.
हा,
अशक्य आहे. आणि सम्या ब्रिलियंट लिहिलं होतं, फार मजा आली. Wonderful performance.
Thank you दादा, thank you.
ये बात सही,
कडक परफॉर्मन्स. टायमिंग एकतर आज फार भन्नाट होतं आणि wordplay पण खूपच कमाल होता. आणि आता इथून पुढे आयुष्यात जस्ट सांगितलं असं कधीच नसेल, जस्ट सांगितलीच असेल. बने एका सेट सिरीजमध्ये येऊन भाव खाऊन जाणं is not a joke. त्याच्यामुळे आज दिन बने.
ये बात.
मजा आली तुला बघायला, तुला बघताना. आणि आज टायमिंगसाठी श्याम दादासाठी प्लीज एकदा टाळ्या होऊन जाऊ देत.
ये बात,
आज खूपच भारी काम केलंय, मजा आली.
ये बात.